मग त्यांनी जर पैसे मागे घेतले असते तर आपल्याला घरं मिळाली असती का? आपण त्यांना संधी दिली, तरी आपल्या घराचं काम झालं नाही. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण काय केलं, कारण माझ्यासोबत जर काम करणारे लोक मला हा प्रश्न विचारतात की जर त्यांना पहिलं नव्हतं, आपल्याला पहिलं होतं, मग आपण शांत कसे? तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, त्यावेळेस हायकोर्टामध्ये आपण केस दाखल केली. हायकोर्टामध्ये केस दाखल केल्यानंतर 2005 मध्ये हायकोर्टाने आदेश दिले, erstwhile occupied are houses first, then any other. Erstwhile occupied म्हणजे कोण? झोपडीधारक. यांना पहिले घरं द्या, त्याच्यानंतर विक्री करा किंवा काही करा, अदर्सला द्या. मग मला सांगा, पहिला आपण फसलो कुठे? तर 2000 मध्ये आपल्याला पहिले घर पाहिजे होते, तिथे फसलो. फसवणारा कोण? कापसे. त्याच्यानंतर 2005 मध्ये आपण हायकोर्टात गेलो. त्याच्यानंतर पण B2 B3 आणि 24 25 आणि तिथे शिंगाडे राहतो ती B6 building, त्या बिल्डिंगला 2005 नंतर पोझिशन दिलं. तिथे पण आपल्याला फसवलं. मग तरी आपण गप्प कसे, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर सन्माननीय नारायण अर्काचार्य अंकल यांच्या नावाने आपण हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट. त्याचे पिटिशनर हे होते नारायण अंकल, की बाबा आम्हाला जर हायकोर्ट बोलतोय पहिलं घर द्यायचे, मग परत तुम्ही यांना कशी दिली? मग ती आपण केस तिथे टाकली. त्याच्यामध्ये 2005 झालं. त्याच्यानंतर आपल्याला घरं दिली नाही, ऑर्डर झाली नाही, त्याच्यामध्ये ते गेलं. त्याच्यानंतर जेव्हा आपल्या घराचे कामं चालू होणार, पाताडे सानप या टीमने काय केलं, कापसेला उचलून आत टाकलं.
हे सुजल, जा बाहेर. तुमचे जरा हवा बाजी जरा कमी करा थोडं तरी जरा.
लक्षात घ्या, मी तुम्हाला सगळा घटनाक्रम सांगतोय. पाताडे सानप या टीमने काय केलं, खारघरच्या प्रकरणामध्ये रमाबाईचा प्रोजेक्ट, खारघरचं प्रकरण, त्याच्यामध्ये त्याला आत टाकलं, कापसे आत गेलं. त्याच्यानंतर याच्यावर प्रशासक बसला, निवडणुका लागल्या. निवडणुका लागल्यानंतर निवडून आलं पाताडे, माने हे लोक निवडून आले, गुरव हे लोक निवडून आले. त्याच्यानंतर 2010 मध्ये जी निवडणूक झाली, आज 2025 चालू आहे, त्याच्यामध्ये प्रोजेक्ट झाला का? नाही झाला. त्यानंतर 2005 ची निवडणूक लागली, सॉरी 2015 ची निवडणूक लागली 5 वर्षानंतर. त्याच्यामध्ये शकीलभाई होते, आपले ट्रान्झिट कॅम्प मध्ये 6 लोक होते, बरोबर. त्या दरम्यान प्रोजेक्ट झाला का? नाही झाला. सांगितलं जर आम्ही घुसखोर आहे तर आमच्याकडे या जागेचे पैसे भरून घेतले कसे? मग मधु चव्हाण काय म्हटलं, जर असं आहे तर तुम्ही त्याच्यावरती केस करू शकता. मग आपण सेशन कोर्टात गेलो आणि तुमच्या सगळ्यांना माहीत असेल, तिथे लहान होतो, तुम्ही सगळे मोठे होते, तुमच्याकडनं पैसे काढले आणि आपण सेशन कोर्टात ती ते ऑर्डर आणली. इथून प्रकल्पाला सुरुवात झाली. बरं, आपला बिल्डर होता लक्ष्मी छेडा, तो बाळासाहेब ठाकरेंचा फायनान्सर, तो इथे आपल्या घरं बांधणार होता. पण कापसेने हा प्रोजेक्ट केला.
त्याच्या जे उरलेले पोलीस सभासद आहेत त्यांना देखील घर करायचं होतं. त्यांनी शासनासमोर मांडलं की जसं मी दक्षता पोलीस हाऊसिंग सोसायटीचा प्रोजेक्ट केलाय त्याचप्रमाणे मला बाजूची पण जमीन द्या. आता ह्या जागेचे पैसे आपण भरलेत, एका बाजूने या जागेची आपण मागणी करतोय, एका बाजूने कापसे मागणी करतोय. तो कापसे जेव्हा मागणी करत होता तेव्हा शासनाने काय सांगितलं की तुला ही जमीन आम्ही देतो, पण स्थानिक लोकांना सामावून घेण्याच्या अटी शर्तीवरती आम्ही तुला जमीन देतो. बरं, स्थानिक लोकांना सामावून घेण्याच्या अटी शर्तीवर फुकट घर देण्याच्या याच्यावर नाही. मग तू कन्स्ट्रक्शन कॉस्ट घे, नाही तर अजून तू काही किंमत लाव. पण दादांनी जर त्याला कमिटमेंट केली, जर तुला आम्ही पाहिजे सोबत, तर माझ्या लोकांना मी शब्द दिला फुकट घर देणार, तू जर आम्हाला फुकट घर देत असशील तर आम्ही तुला सोबत आहे. तिथून पुढे आपल्या प्रकल्पाला सुरुवात झाली. कसं आहे ही परिस्थिती आहे. फाईन आर्टच्या मीटिंग मध्ये बोललेलो की तुझे शब्द मागे घेण्याचं माफी माग. तेव्हा तो बोललेला की फायनान्सरने एवढा खर्च केलाय, उद्या त्या फायनान्सरला आपल्याला पैसे द्यायचे, तू ते स्पष्ट कर. त्याच्यानंतर शिंगाडे मला म्हटलं की याच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात मी दंड ठोकतोय, तुम्ही मला साथ द्या. आपण त्यांना साथ दिली, आपण त्यांना कमिटीवर अध्यक्ष बनवलं. त्यांनी खूप चांगली कामं केली, दारोदारी लाईट लावले, गटर साफ केली, साफसफाई केली, कामं केली. त्याच्यानंतर निवडणूक आली कुठली, कोविड आला आणि कोविड नंतर 22ची निवडणूक आली. त्या 22च्या निवडणुकीमध्ये शिंगाडेच्या कामावरती विश्वास ठेवून शिंगाडेला सहकार्य करण्यासाठी आपल्या संस्थेतले 6 लोक तिथे निवडून पाठवले. ते शिंगाडेने मला स्पष्ट सांगितलेलं, संजय कांबळेने मला सांगितलेलं की तुमच्या लोकांचा इतिहास आहे सुनीलभाई, तुमच्या लोकांचा इतिहास आहे की तुमचे लोक तुमच्याशीच गद्दार होतात, त्याच्यामुळे फक्त तुझ्या आईला आणि शकीलभाई जुने त्यांनाच आपण उमेदवारी देऊ. काय म्हटलं ते संजय कांबळे शिंगाडेच्या घरामध्ये? मी त्यांना काय म्हटलं, जर तुम्हाला उमेदवारी द्यायची ना तर पहिले 6 होते, आता पण 6 द्या. जर 6 देत असेल तर मी तुमच्या सोबत आहे, नाहीतर आम्हाला एकही नको तरी मी तुमच्या सोबत आहे. 6 घेतले, 6 घेतल्यानंतर कामकाजाला सुरुवात झाली. आपण निवडून आलो, तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि हा पॅनल निवडून दिला भरघोस मतांनी. पण त्या भरघोस मतांनी निवडून दिल्यानंतर 2.5 वर्षामध्ये मी छाती ठोकपणे त्या रस्त्यावरती उभा राहून निवडणुकीच्या वेळेस बोललो की 8 महिन्यामध्ये प्रोजेक्ट चालू करतो. किती महिन्यामध्ये? 8 महिन्यामध्ये. तेव्हा CRZ clear झालेलं हेही मी लोकांना सांगितलं.